ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जोतिबा चैत्र यात्रेसाठी तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली बैठक. मद्यपान करणाऱ्यांचे मुंडन करून सासनकाठी परवाना रद्द करण्याचा निर्णय. ज्योतिबा डोंगरावर तेवीस एप्रिल रोजी होणाऱ्या चैत्र यात्रेसाठी सहभागी होणाऱ्या सासनकाठी धारकांना सूचना मार्गदर्शन करण्यासाठी पन्हाळा तहसीलदार माधवी शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये सासनकाठी मिरवणूक एक तास अगोदर सुरू करणे आणि सासनकाठी मिरवणुकीत मद्यपान करणाऱ्यांचे मुंडन करून सासनकाठीचा परवाना रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आला.
दख्खनचा राजा श्री ज्योतिबाची चैत्र यात्रा तेवीस एप्रिल रोजी संपन्न होत आहे. त्या पार्श्वभूमीवर यात्रा निवास येथे यात्रेत मिरवणुकीमध्ये मानाच्या एकशे आठ आणि इतर सासनकाठ्या सहभागी होत असतात. त्यांना सूचना व पूर्वनियोजन करण्यासाठी पन्हाळ्याच्या तहसीलदार माधवी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये सासनकाठी धारकांकडून विविध सूचना मांडण्यात आल्या. त्यामध्ये सासनकाठी धारकांना ओळखपत्र देणे, वारस नोंद करणे, पालखीच्या खांदेकर यांची संख्या वाढवणे, दक्षिण दरवाजातून सासनकाठ्या सोडणे, पाण्याची व्यवस्था, सासनकाठी धारकांना पार्किंग व्यवस्था मिळण्याबाबत सूचना सासनकाठी धारकांनी मांडल्या. यात्रेदरम्यान कोणीही हुल्लडबाजी करू नये, प्रशासनाला सहकार्य करा, सासनकाठ्यांचा क्रम ठरवून त्यांची मिरवणूक लवकर सुरू करून भाविकांचा होणारा त्रास कमी करण्याचा प्रयत्न केला जाईल, असे तहसीलदार माधवी शिंदे यांनी सांगितलं. या बैठकीला ज्योतिबा देवस्थानचे व्यवस्थापक धैर्यशील तिवले, कोडोली पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक मनोज कदम, मंडल अधिकारी वासंती पाटील, तलाठी रमेश वळिवडेकर, ग्रामपंचायत सदस्य सुनील नवाळे, अण्णा दिंडे, रोहित पाटील यासह सातारा, कराड, सांगली, कोल्हापूर यांच्यासह पंचक्रोशीतील सासनकाठी धारक, शासकीय कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, ज्योतिबा डोंगर.